सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. काही मंडळी जॉईन व्हायची आपण वाट बघूयात आणि मग व्यवस्थित लाईव्ह आपण सुरू करूयात. सो आजचा लाईव्ह येण्यामागचं कारण सांगते लवकरच. काही मंडळी जॉईन होत आहेत, थोडंसं वाट बघूयात. आवाज येतोय तुम्हाला? आवाज येत असेल तर कमेंट करून कळवा किंवा हाय वगैरे काहीतरी करा. सणसूद आता लवकरच सुरू होतात आणि सगळ्यांची जोरदार तयारी सुरू असेल सणाची. माझी देखील सुरू आहेच, पण यावेळेस आहे ना, यावेळेस काही ट्रॅव्हल लाईंड अप आहे, कामानिमित्त आहे, व्हेकेशन नाही आहे. सो अगदी ऑलमोस्ट मला वाटतंय गणेश चतुर्थीपर्यंत मी प्रवासामध्ये असणार आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर असणार आहे, त्यामुळे माझी जाम गडबड असणार आहे. 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रात काही इव्हेंट लाईंड अप आहेत आणि 1 तारखेपासून महाराष्ट्राच्या बाहेर आहे. अहमदाबादला मी येणार आहे. सो अहमदाबादला तुम्ही असाल तर तिथे काय काय ट्राय करू फूड, किती वेळ मिळेल मला माहीत नाही, पण तिथे आल्यावर काय काय ट्राय करता येईल नक्की कमेंट करून कळवा. Hello, hi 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 hi. Yes, आता मंडळी जॉईन व्हायला लागलेली आहेत. नम्रताजी पवार हॅलो. बेंगलोरला कधी येणार? नक्की ट्राय करेल. बेकर्स अबोर्ड म्हणजे तशी कामानिमित्त मी येत जात असते, पण असं वेळ काढणं नाही होत बेंगलोरला. उज्ज्वलाजी सरगर हॅलो. एम मा लाईफस्टाईल फॅशन, वा मला हे नाव आवडलं. हॅलो. प्रियंकाजी Dhande hello hello hello. Yes, बरीच मंडळी आता जॉईन होत आहेत. तर महत्त्वाची एक खूप छान आनंदाची बातमी आहे, ती मी सांगेलच. पण आपण आहे ना नुकतंच हे नवीन पुस्तक प्रकाशित केलेलं आहे मधुराज रेसिपीचं. 1 किलोच्या प्रमाणात 101 मराठी पदार्थ, सणांचे 101 पदार्थ आहे आणि 1 किलोच्या प्रमाणात आहेत. आणि याची धाटणी अशी केली ना या पुस्तकात की म्हणजे हे तर आपलं कव्हर पेज आहे की महिन्यांप्रमाणे आणि मराठी महिन्याप्रमाणे हे सणाचे पदार्थ आहेत. म्हणजे चैत्र महिना आहे, वैशाख आहे, त्यानंतर ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, त्यानंतर भाद्रपद लागतो, मग गणेश चतुर्थीचे पदार्थ. हे असे छान प्रत्येक सणाप्रमाणे अचूक प्रमाणात हे सगळे पदार्थ आपण या पुस्तकात नमूद केलेले आहे.
आणि अगदी सगळ्यांना हे पुस्तक घेता यावं, परवडावं यासाठी प्रकाशकांनी याची किंमत खूप अगदी रिझनेबल ठेवलेली आहे. तर ही पुस्तक आहे हे 150 रुपयाचं आहे आणि आता सण आहेत, सणसूद आहेत, त्यामुळे 31 ऑगस्टपर्यंत 10% या पुस्तकावर सवलत आहे. हे कुठे उपलब्ध आहे? ॲमेझॉनवर आहे. मधुराज रेसिपी बुक एवढं सर्च करा, सगळ्या पुस्तकांची लिस्ट तुम्हाला येईल. हे 11वं पुस्तक आपण प्रकाशित करतो, या आधीचे पण पुस्तकांची माहिती मिळेल. आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही राहत असाल, Amazonवर ऑर्डर करणं सहज शक्य होत नसेल किंवा माहिती नसेल, काही हरकत नाही, Whatsapp नंबर पण देत आहे. Whatsapp नंबरवर एक फक्त मेसेज टाका, टीम तुम्हाला लगेच कनेक्ट करेल. 31 तारखेपर्यंत छान 10% सवलत आहे, त्यामुळे 150 रुपयाचं पुस्तक तुम्हाला फक्त 135 रुपयांमध्ये मिळणार आहे. पण ही अनाउन्समेंट नाही आहे, आणखी एक छान बातमी आहे, ती सांगते. आणखी काही मंडळी जॉईन होत आहेत. Congratulations Madhura, thank you so much सुप्रियाजी. नवीन ज्वारी आहे पण भाकरी मऊ होत नाही, चिवट होत आहे. तर सूरजजी, भाकरी आहे ना, हा एक खूप कॉमन तक्रार असते की भाकरी थोड्या वेळाने वातड होते किंवा कडक होते. तर भाकरी भाजण्याचं एक स्किल आहे. भाकरी कधीच आहे ना मंद आचेवर भाजायची नाही. तव्याला ताव खूप छान हवा. तव्यावर भाकरी टाकली की त्यावर छान पाणी लावलं गेलं पाहिजे आणि मोठ्या आचेवरच भाकरी भाजा. तुम्ही मंद आचेवर भाजत राहिलात ना, एकतर ज्वारीमध्ये ग्लुटन नसतं. ग्लुटन नसल्यामुळे काय होतं ना, तुम्ही मंद आचेवर जर भाजत बसला तर ते थोड्या वेळात त्यातलं जे ओलावा आहे ना, ओलसरपणा निघून जातो आणि मग नंतर ती वातड किंवा कडक व्हायला सुरुवात होते. नारायणजी कोठारी मॅडम, मी तुमचा फॅन आहे. माझं छोटंसं हॉटेल आहे, त्यासाठी मला रेसिपीज पाहिजे आहेत. यूट्यूबवर खूप साऱ्या रेसिपीज ऑलरेडी आहेत. 2009पासून आपण मधुराज रेसिपीची सुरुवात केली आहे यूट्यूबवर. त्याच्या आधी ब्लॉग रायटिंग करत होते, पण यूट्यूबवर पण खूप सारे पदार्थ आहेत वेगवेगळे. नॉर्थ इंडियन आहेत, इंडो चायनीज आहेत. तर तुम्ही जाऊन जो पदार्थ तुम्हाला हवा तो पदार्थ, त्याचं नाव आणि मधुराज रेसिपी, म्हणजे पनीर माखनवाला किंवा बटर पनीर बाय मधुराज रेसिपी, बर्फीचे वेगवेगळे प्रकार आहेत, बर्फी बाय मधुराज रेसिपी किंवा गोडाचे वेगवेगळे पदार्थ आहेत, fruit custard by Madhuraj recipe, custard powder घरी कशी बनवायची त्याचीही मी सविस्तर रेसिपी दिलेली आहे.
नीरशाजी कुंभार, माझी चपाती लाटताना खूप छान होते आणि भाजताना खूप छान फुगते, पण थोड्या वेळातच ते वातड होते. हे कशामुळे? तर मी नेहमी सांगत असते की शक्यतो ना कणिक मळताना खूप सारं तेल वापरायचं नाही, कमी कमी तेलाचा वापर करा आणि चपाती भाजताना पण थोड्या मोठ्या आचेवर भाजायची, म्हणजे मग ती नंतर त्यातला खूप वेळ भाजत गेलं ना कुठलाही ब्रेडचा प्रकार तर त्यातला ओलावा कमी होतो आणि मग थोड्या वेळानंतर तो कडक होतो किंवा वातड होतो. निशीजी काळे, तुमच्या रेसिपी मी नेहमीच करून पाहते, खूप सोप्या करण्यासाठी वाटतात. Thank you. आज रविवार स्पेशल कोणाकोणाकडे काय बेत आहे आणि उद्याची तयारी झाली का नाही? मस्त लॉंग विकेंड आलेलं आहे, मला वाटतं मंडळी खूप छान एन्जॉय करतात. वैशालीजी Yogesh Vaidya, healthy everyday meal प्लॅनिंगसाठी book आहे का? येस, 90 डेज मील प्लॅनिंग नावाचं पुस्तक आहे आपलं, तेही अमेझॉनवर उपलब्ध आहे. बुक मधुराज रेसिपी बुक एवढं अमेझॉनवर सर्च करा किंवा मग Whatsapp नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तिथे फक्त पुस्तक हवं आहे हा मेसेज टाका, तुम्हाला परत कॉन्टॅक्ट करण्यात येईल. वाईल्ड लाईफ टुरिंग, हाय ताई नमस्कार, मी कल्याणी आहे. माझं पण चॅनल आहे तडका रेसिपीज म्हणून, माझ्या चॅनलचे पण नाव आहे ते. येस, तडका रेसिपीज हे एक छानसं चॅनल आहे, जाऊन नक्की चेक करा आणि सबस्क्राईब पण करा. बेस्ट रंगोली अश्विनी, खूप मस्त असतात तुमच्या रेसिपी, मी स्वतः करते आणि फ्रेंड्सना पण सांगते करून पाहायला. Thank you, thank you so much अश्विनीजी. आज काजू कतली केली मी. अरे वा, येस, रक्षाबंधनसाठी काजू कतली, कमाल. ताई आज काहीतरी कुरकुरीत तर करा ना. <laughs> कुरकुरीत उद्या, उद्या रक्षाबंधन आहे ना, मग सगळा सागर संगीत बेत उद्या असणार आहे. मॅडम तुमच्याकडून स्पेशल माहिती हवी असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? स्पेशल म्हणजे काय? गॉसिप. <laughs> madhurasrecipe@gmail.comवर संपर्क साधा. सगळे मेल मी वैयक्तिकरित्या तिथे रिप्लाय करत असते, सो नक्की तिथे मेल करा किंवा मग इंस्टाग्रामला DM करू शकता. तुमच्या रेसिपीज खूप छान असतात, मला खूप आवडतात. मनापासून धन्यवाद अपेक्षाजी. Thank you so much. Long weekend आहे आणि समीरजी बकरे म्हणतात आज मसाले भात केला तुझ्यासारखा. Thank you.
कीर्तीजी सावंत, सत्यनारायण पूजेचा प्रसाद तुमच्या रेसिपीने केला फर्स्ट टाईम, खूप चांगला झाला. Thank you. प्रसादाचा शिरा, सत्यनारायणचा प्रसाद ही एक अशी गोष्ट आहे ना की ती मी सांगते म्हणून नाही हो, ते एक वातावरण घरातलं इतकं छान असतं आणि त्या पदार्थातच इतकं सात्विकपणा आहे की तो छान होतोच. कोणीही करा, कधीही करा, कसाही करा, छानच होणार. त्यामुळे मी कायम आवर्जून सांगते की तुम्ही जर नवविवाहित आहात आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वयंपाकघरात पहिला पदार्थ कुठला बनवू, प्रसादाचा शिरा. <laughs> गणपतीसाठी नवीन मोदक, खूप मोदकांचे वेगवेगळे प्रकार मी 2009 पासून पोस्ट करते. चॉकलेट मोदक आहे, केशर मोदक आहे, मावा मोदक आहे, तळणीचे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आहे. Modak by Madhura's recipe search करा, तुम्हाला त्या सगळ्या रेसिपीज बघायला मिळतील आणि यावेळेसही छान छान रेसिपीज येणार आहेत. मला खूप छान वाटतं आज निवांत अशा गप्पा मारून. पण चला, गप्पांचं आपण पुढे सुरूच ठेवूयात. खूप छान एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आपलं आहे ना MadhurasRecipe Marathi हे चॅनल आहेच, तिथे आपण छान फॉर्मल रेसिपीज पोस्ट करत असतो. पण आपलं मधुराज रेसिपी फूडी म्हणून एक चॅनल आपण सुरू केलेलं आहे. शॉर्ट्स म्हणून त्याचं नाव होतं. एक 2 वर्षांपूर्वी सुरू केलं होतं. काही शॉर्ट रेसिपीज तिथे मी पोस्ट करत होते. पण मधुराज रेसिपी फूडी या चॅनलची लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन पटकन सबस्क्राईब करा. काही जुने शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पण त्या चॅनलवर उद्यापासून म्हणजे श्रावण महिन्यातल्या रक्षाबंधनचा मुहूर्त साधून उद्यापासून छान छान रेसिपी येणार आहेत. सोमवार, बुधवार, शुक्रवार छान अगदी वेगळ्या फॉर्मॅटमध्ये या रेसिपीज असणार आहेत. अनौपचारिक म्हणजे इन्फॉर्मल पद्धतीमध्ये या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या घरामध्ये सगळीकडे तुम्हाला वावरायला मिळेल. स्पेशल होम टूर द्यायची गरजच नाही आहे. एकदम वेगळा फॉर्मॅट असणार आहे. रेसिपीज कमाल आणि धमाल असणार आहेत, वेगळ्या आहेत. म्हणजे मधुराज रेसिपी मराठीवर आपला फोकस पारंपरिक पदार्थांचा असतो, पण इकडच्या रेसिपीज बऱ्यापैकी थोड्याशा ट्रेंडिंग, थोड्या भारतीय राष्ट्रीय पदार्थ असे पदार्थ तिथे तुम्हाला बघायला मिळतील. फ्युजन, काही इंस्टाग्रामवरच्या ट्रेंडिंग रेसिपीज असतील, काही जे व्हायरल झालेल्या रेसिपीज असतील किंवा वेगळ्या म्हणजे वेगळे वेगळे पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील. आणि अर्थात उद्या रक्षाबंधन आहे, कुठल्याही कार्याची सुरुवात आपण गोडाने करतो, त्यामुळे उद्याच्या पदार्थाची सुरुवात पण आपण गोडानेच करणार आहोत. त्यामुळे मधुराज रेसिपी फूडी हे चॅनलचं नाव आहे. आपलं हे नवीन चॅनल असणार आहे. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जसं तुम्ही मधुराज रेसिपी मराठीला भरभरून प्रेम दिलं तसंच ते चॅनलही जाऊन चेक करा, लाईक करा, कमेंट करा आणि धडाधड सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण नवीन चॅनल आहे, नोटिफिकेशन्स यायला वेळ मिळतं, वेळ लागतो, म्हणजे अल्गोरिदममध्ये चॅनल यायला आणि ते कॉन्टेंट तुमच्यापर्यंत पोचायला काही प्रोसेस थ्रू त्यालाही जावं लागतं. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जे काही नवीन नवीन शॉर्ट्स पण येणार तिथे, पण इन्फॉर्मल व्हिडिओज असणार आहेत, एकदम हसत खेळत केलेले हे रेसिपी व्हिडिओज असणार आहे. हा फॉर्मॅट आपण मधुराज रेसिपी मराठीला पण ट्राय केला होता, पण हा आणखी फ्रेश आणि वेगळा फॉर्मॅट आहे. सो पटकन जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर पण करा. सुनंदाजी केदारे, मी हाऊसवाईफ आहे, जेवढ्या रेसिपी बघितल्या तेवढ्या करून बघितल्या, काही बरोबर झाल्या, काही बिघडल्या, पण खूप छान वाटते. पदार्थ आहे, सो कधी छान होणार, कधी बिघडणार. माझेही पदार्थ बिघडतात, पण it's okay, त्यातूनच आपण शिकतो. लज्जत जेवणाची. हाय मधुरा, हॅलो. बुक हवी आहे? बुक हवी असेल तर Amazonवर आहे, सगळे डिटेल्स देते, जाऊन नक्की चेक करा. सुप्रियाजी कोरडे, तुम्ही खूप गोड आहात, thank you. नावच माझं मधुरा आहे त्यामुळे. <laughs> ताई पुण्यात कुठे राहता तुम्ही? पुण्यात घरात राहते मी. गणेश नायडू, ताई तुमच्या रेसिपी खरंच खूप सोप्या पद्धतीच्या असतात आणि चविष्टसुद्धा, मी स्वतः घरी करून बघतो. गणेशजी मनापासून धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा. मला खरंच खूप कौतुक वाटतं की जेव्हा घरातली पुरुष मंडळी किचनमध्ये जातात, किचनपर्यंत त्यांचा प्रवास होतो आणि छान छान पदार्थ, हे फीडबॅक बघायला ना मला ऐकायला आणि वाचायला प्रचंड आवडतं. तर हा एक समाजातला बदल आहे आणि तो सकारात्मक आहे. ताई लाईव्ह रेकॉर्डिंग कोण करतंय? लाईव्ह रेकॉर्डिंग आम्हीच करतो. खूप छान आहे तुम्ही, स्वाती भोरेजी, thank you. Kalyani Yogesh Gosavi, dhokla बिघडला पण मी करून बघितला, छान वाटले, पुन्हा नक्की करणार. येस, ढोकळ्यामध्ये काय होतं ना की टिप्स फॉलो करा आणि एक्झॅक्ट मेजरमेंट फॉलो करा, नक्की छान होईल. प्रियंका देसाई, मी स्वतः आज तुमची गुलाबजामची रेसिपी ट्राय करणार आहे. ऑल the best प्रियंकाजी, आणि रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हे जे नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, त्याची लिंक देते. सोमवार, बुधवार, शुक्रवार दुपारी बरोबर 2 वाजता तिथे रेसिपी देतील. पण आपलं जे हे चॅनल आहे MadhurasRecipe Marathi, तिथेही सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर 1 वाजता आपल्या ज्या नेहमीच्या फॉर्मॅटमध्ये रेसिपीज आहे त्यातही काही चेंजेस, बदल आम्ही करतोय. बघा तुम्हाला तेही बदल बहुतेक मला वाटतं दिवाळी किंवा दसऱ्यापासून ते बदल तुम्हाला दिसायला सुरुवात होतील, कारण तोपर्यंतच एपिसोड शूट झालेले आहेत आणि मोस्टली दिवाळीपासून ते जे चेंजेस आहेत, तो जो फॉर्मॅट आम्ही बदललेला आहे त्या नवीन फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील.
मी तुमचे व्हिडिओ बघून स्वयंपाकाची आवड निर्माण झाली. माझ्यात तुमचे सगळ्या रेसिपी मी ट्राय केली, छान होतात. घरातलेच पदार्थ असतात, सो छान वाटतं. Thank you so much. Gayatriji Joshi, मला काही बनवायचं असेल तर मी सर्वात आधी तुमच्या रेसिपी पाहते आणि मग करते. खूप आवडतात तुमच्या रेसिपी. मनापासून धन्यवाद. तृप्तीजी, बाळंतपणात खावयाच्या रेसिपी दाखवाल का? नक्की मी प्रयत्न करेल. लता काकू <laughs> लता काकू, तुमचे आशीर्वाद आणि प्रेम असंच पाठीशी असू दे. मी दुसरं काय बोलणार तुम्हाला. साधनाजी गायकर, माझा मेदूवडा नेहमी फुटतो, लिटरली उडतो वर. तर साधनाजी, खूप दिवसांनंतर तुमची मी कमेंट आज वाचतीये, so thank you so much. आणि खूप छान कमेंट पोस्ट करतात. आणि साधनांचीचं वैशिष्ट्य आहे ना की जिथे चुकतं त्या अगदी छान सांगतात की नाही हे चूक आहे, हे बरोबर आहे. सो हे छान वाटतं मला की क्रिटिकल कमेंट्स पण असाव्यात. सो साधनाजी, वडा फुटतो त्याचं कारण जेव्हा आपण वडा तळतो ना तो शक्यतो मंद आचेवर नाही तळायचं. साबुदाणा वडा, जे वडे तळताना त्यामध्ये ओलावा असतो, साबुदाणा वडा असेल, मेदूवडा असेल, तांदळाची उकड काढून केलेला वडा असेल, गॅस काय मोठ्या आचेवर ठेवायचा. मंद आचेवर केल्यावर काय होतं ना, मंद आचेवर जर खूप वेळ तुम्ही वडा तळत बसलात तर काय होतं, त्या वड्याचं जे आवरण आहे ते बंद होतं, सील होतं, पण त्यामध्ये ओलावा तर असतो. त्या ओलाव्याची वाफ तयार होते, त्याला कारण उष्णता लागते. आता ती कोंडलेली वाफ बाहेर कशी येणार, मग ते आवरण तुटतं किंवा ते त्याला चीर पडते आणि मग वडा फुटतो. ते टाळण्यासाठी शक्यतो मोठ्या आचेवरच मेदूवडा, साबुदाणा वडा तळा. मोठ्या म्हणजे अगदी मोठ्या नाही की ते <laughs> डिझास्टर होईल, पण मीडियम टू हाय हीटवर एकसारख्या आचेवर तळा. चला, मला खूप छान वाटलं आणि हे जे नवीन चॅनल येतं आहे ना त्याबद्दल मीच जास्त खूप उत्सुक आहे, कारण इतके वर्ष म्हणजे 15 वर्ष सातत्याने मी रेसिपीज शूट करते, तर त्यामध्ये काही ना काही काही ना काही काही ना काही नाविन्य आणायचा सतत प्रयत्न असतो. मग मध्ये तुम्ही गेस्ट एपिसोड्स बघितले असतील, मुलांसोबत काही काही असतात, तर हे अगदी वेगळं असणार आहे जे नवीन एपिसोड येत आहेत ते मधुराज रेसिपी फूडीवर आणि मधुराज रेसिपी मराठीवर पण आपण कमाल बदल करणार आहोत. तर पुन्हा भेटूयात उद्या दोनही चॅनलवर. मधुराज रेसिपी मराठीवर दुपारी बरोबर 1 वाजता रेसिपी येणार आहे आणि मधुराज रेसिपी फूडीवर दुपारी 2 वाजता नवीन रेसिपी येणार आहे. रक्षाबंधन विशेष ही रेसिपी असणार आहे. चला पटकन जा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.